नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ए टेन शिवांश कोचिंग क्लासेस. तर आज आपण पाहणार आहोत इंग्लिश फोनिक साऊंड बेस, ज्याच्यामध्ये अल्फाबेट, इंग्रजी अल्फाबेटचे जे लेटर्स आहेत अ, त्या लेटरमध्ये अ, त्यांना उच्चार काय आहे, प्रोनाऊन्सिएशन कशा पद्धतीने करायचा आणि जो रीडिंग करताना जो अल्फाबेटचा जो साऊंड्स आहे तो फार महत्त्वाचा आहे. ज्या कोणाला जर इंग्रजी रीडिंग येत नाही आहे त्यांच्यासाठी अ, हे जे ट्वेंटी सिक्स लेटर्सचे जे साऊंड्स आहेत ते तुम्ही चांगल्या पद्धतीने लर्न करून घ्या किंवा पाठांतर करून घ्या, तर तो, अ, तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने इंग्लिश शंभर टक्के वाचता येईल. तर आता पाहूया आपण इंग्रजी फोनिक साऊंडमध्ये अ, इंग्रजीचा जो बेस आहे पहिल्या पाच वॉवेल्सने तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये ए, ई, I, O, U हे पाच जे वॉवेल्स मिळून प्रत्येक शब्दांचा जो बेस तयार होतो, तर तो बेस जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर तुम्हाला जे पुढचे जे अ, उरलेले बेस आहे किंवा पुढचे जे मिक्स थ्री फोर लेटर आणि फाईव्ह लेटर वर्ड जे आहे तर ते रीडिंग करताना इझी होईल. तर आपण हे पाच जे वॉवेल्स आहेत, तर वॉवेल्स आणि दुसरे जे बाकीचे जे कॉन्सोनंट्स आहेत तर यांचा उच्चार कशा पद्धतीने करतात तो मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर अ, पहिला जो लेटर आहे ए, एला आपण ॲ म्हणून प्रोनाऊन्सिएशन करायचं आहे. त्याला तुम्ही ॲपल का ॲ, बॉल का ब, कप का क, डॉग का ड, एलिफंट का ए, फिश का फ, गोट का ग, हेन का ह, इग्लू का ई, जग का ज, सेकंड क, लॉयन का ल, मंकी का म, नोज का न, ऑरेंज का अ, पॅरोट का प, क्वीन का क्व, रैबिट का र, सन का स, टाइगर का ट, अम्ब्रेला का अ, वैन का व एंड वॉच का व. Then x का क स आणि ॲक का य, झेब्रा का झ. तर याच्यामध्ये ॲपल का ॲ, ॲ हा वॉवेल्स आहे. एलिफंटचा ए, जो ई फॉर एलिफंट म्हणतो त्याला आपण ए उच्चार करायचा आहे आणि इग्लूचा ई, ऑरेंज का अ अँड अम्ब्रेला का अ. तर ए, ई, I, O, you हे फाईव्ह वॉवेल्स चांगल्या पद्धतीने जो याच्यापासून बेस तयार होणार आहे तो मी तुम्हाला थोडं एक्सप्लेन करते आणि बाकीचे राहिलेले कॉन्सोनंट आणि वॉवेल्स मिळून एखादा लेटर्स तयार होतो. तर याच्यामध्ये कचा पण उच्चार पहा. हा जो आहे कॅट का क, फर्स्ट का आहे क, then second क आलेला हा सेकंड क, हा फर्स्ट क, हा सेकंड क अँड जो सगळ्यात शेवटी एक क येतो पॅक, प ॲ पॅ क. हा पण जो आहे सी के मिळून एक क तयार होतो. याला आपण थर्ड क म्हणून सुद्धा प्रोनाऊन्सिएशन करू शकतो किंवा करू याचे, जेणेकरून काय होतं की सी आणि क, मुलं सीला कधी स आणि क पण उच्चार करू शकतात. तर त्याच्यामुळे सी के हा लेटर्स याला डायरेक्ट तुम्ही रीड करू शकता. तर अशा पद्धतीने हे इंग्लिश फोनिकचे साऊंड्स आहेत. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये वॉवेल्सपासून तयार होणारे जे बेस आहेत ते थोडक्यामध्ये आपण एक्सप्लेन करूया. जर मला तुम जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.